ब्लॅक कॉटन सॉईलमधली म्हणजे एकदम काळ्या जमिनीमधली एकदम सक्सेसफुल अशी डाळिंब बागेची माहिती तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. एवढी सक्सेसफुल बाग आहे की या शेतकऱ्यांना 3 वर्षापर्यंत युरोपला इथले डाळिंब एक्सपोर्ट केले आहेत, परंतु आता इथलेच भाव जास्त झाल्यामुळं ते एक्सपोर्ट तिकडे करत नाहीत. तर तुम्ही जर खाली जर पाहिलं तर पूर्ण ही काळी जमीन आहे, ही सुद्धा पडलेली आहे आता भेगाळी जमीन, म्हणजे काळ्या जमिनीचं लक्षण आहे. म्हणजे काळ्या जमिनीमध्ये डाळिंब घ्यायला लोक घाबरतात. याचं कारण म्हणजे ताण बसत नाही, सेटिंग बरोबर होत नाही आणि पाहिजे तेवढं उत्पादन येत नाही. परंतु या शेतकऱ्यानं एवढे चांगल्या प्रकारचं डाळिंब घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता हे डाळिंबाचं झाड आहे. आता प्रत्येक फांदीवर तुम्हाला ए ग्रेडचा माल दिसतोय, म्हणजे 200 ग्रामच्या खाली फळ तुम्हाला कमीत कमी फळं दिसतात 200 ग्रामच्या खालची. आणि काही हार्वेस्टिंग केलेली फळं मी तुम्हाला दाखवतो, म्हणजे किती अर्धा किलोपेक्षा 600 ग्राम 800 ग्राम, आता हे 800 ग्रामचं फळ असेल कमीत कमी, पूर्ण ही एक्सपोर्टेबल भगवा वाण आहे. तर ही काळ्या जमिनीमधली सक्सेसफुल अशी डाळिंबाची शेती कशी केली जाते याची माहिती आपण आजच्या व्हिडिओत घेऊ. 3 भावाची शेती येते एकत्र, एकूण किती झाडं आहेत हे?
हो हो. 5000 झाडं ती भावाची.
3 भावाची 5000 झाडं आहेत. आता बरेच शेतकरी काळ्या जमिनीमध्ये डाळिंब घ्यायला घाबरतात. किती खोल आहे जमीन? काय
जवळपास 70 ते 80 फूट मुरम लागत नाही इथं. इतका खोल खोल.
70 ते 80 एवढी माल आहे, मग ह्याला ताण कसा बसवता तुम्ही आता?
हो हो. ताण बसा म्हणून मुद्दाम मरग बार धरतो आम्ही, म्हणजे उन्हाळ्यातले 3 महिने
म्हणजे आंबे बाहेर घेत नाही कधीच, फक्त मृग बाहेर घेत आहे
आंबे बहार नाही घेत. हो, पण बाकीचे आंबे बहार बी सक्सेसच आहे, असा काही विषय नाही.
नाही, पण रिस्क नको म्हणून तुम्ही फक्त मृग बाहेर घेता.
हो. हां हां. हो
आता हे जे तुमचं पाठीमागचं झाड आहे याच्यावर किती माल असेल?
हो. याच्यावर जवळपास 45 ते 50 किलो माल आहे.
आता बऱ्याचशा तुमचे झाडं उतरलेले दिसतात, म्हणजे काढलंय मार्केटला विकलं दिसतंय.
हो, एक प्लॉट विकला मग तो 93 रुपये ना विक्री केली.
काय काय भावाने विक्री झाली सध्या जो काढला तो?
काढला.
आणि आता ह्याचा भाव झाला का?
नाही, याचा भाव नाही झाला अजून.
मग काय काय मागायला लागलेत आता
रेट वाढले तर 130 पर्यंत व्यापारी मागतात याला.
किलोला?
हो, मागच्या हप्त्यात तो काढला त्यावेळेस रेट कमी होते.
मग हे 93 रुपयाने जे विकला ते किती बसला?
तो 450 झाडात 20 टन निघाला.
20 टन
म्हणजे 42-43 किलो पर प्लांट निघाला ॲव्हरेज.
ॲव्हरेज. आता किती शिल्लक आहे झाडं तुमची
हे 700 झाडच प्लॉट आता राहिलेलं.
राहिलेला? तो 135 मागतायत.
हो.
काळ्या जमिनीमध्ये डाळिंब घ्यायचं म्हणल्यानंतर शेतकऱ्यापुढं काय प्रश्न निर्माण होतात? काय प्रश्न निर्माण होतात?
काळ्या जमिनीत भरपूर प्रश्न. एक तर पावसाळ्यात पीक असते ते पण डाळिंब सारखं थोडं रोग जास्त असते, तर फवारण्यावर लक्ष देणं आहे.
फवारण्या कराव्या लागतात. हां,
परत फवारणी करताना बी अडचणी हे असं आलं.
आता ही चकारी बघा तुम्ही, ओल असताना तुम्ही ट्रॅक्टर घातल्यामध्ये ते चकारी पडली त्याची खोल, मग पावसाळ्यामध्ये तुमचं इथं गुडघाभर पाय जात असेल, कसं फवारणी करता?
हो, 2-4 लेबर शिल्लक लावून नळीनं हातानं फवारणी केली जाते.
हाताने फवारणी केली जाते.
ट्रॅक्टर चालत नाही. हा, नळी वाढायला 2-3 लेबर एक्स्ट्रा लावावं लागते.
बरं, आणि ताण बसण्यामध्ये काय प्रॉब्लेम येतो का?
आणि उन्हाळ्यात मृग धरल्यामुळं नाही येत, मग ताण बसतोच.
आंब्याला?
आंब्याला भरपूर प्रॉब्लेम येतात, तर सेटिंग मग कमी जास्त होणं.
तुम्ही एक्सपोर्ट पण केलं युरोप कंट्रीला, किती वर्ष केलं?
हो हो. सलग 3 वर्ष केलं. 17 8.
सर केलं. मग आता का बंद केलं?
त्यावेळेस 120 पर्यंत भाव एक्सपोर्टचे होते, पण आता डोमेस्टिकच आपल्या जवळपास आताच हाच 135 मागतात.
बरं.
म्हणजे 3-4 वर्षापासून सरासरी 120 रुपयाच्या पुढेच भाव पडतो.
बाब आहे, म्हणजे 2-3 वर्षापासून चांगलं चाललं आहे.
हां, चांगलं चाललं. हां, आणि त्याच्यात तर रिस्क जास्त आहे केमिकल ते.
हां हां
आता पावसाळ्यात 3-4 वर्ष जास्त होते, त्यामुळं केमिकलची फवारणी आवश्यकच आहे असं होतं.
हां हां हां, फवारण्या जास्त, म्हणजे यावेळेस अतिवृष्टीचे दिवस जास्त होते, पावसाचे दिवस जास्त होते.
हम्म. हां.
तर आता ही वाण कोणता आहे?
हा भगवा वाण.
आता ही जी झाडं आहेत ते किती वर्षाची ते?
याला 12 वर्ष चालू आहे.
12 वर्ष चालू आहे.
हां, लागवड होऊन 12 वर्ष झाली.
मग चांगली बाग आहे आणखी तुमची.
हो.
मग मर वगैरे काय प्रॉब्लेम?
मर वगैरे नाही आता.
मग मर येणं मग येत नाही म्हणजे काय वैशिष्ट्य काय तुमची? सगळी बेडवर दिसते ही झाड.
हो, त्या स्लरी वगैरे.
कोणत्या कोणत्या स्लरी करता त्याच्यावरच मला यायचं होतं.
हम्म, हम्म.
कोणत्या स्लरी करता?
स्लरी, जीवामृत स्लरीवर जास्त भर असतो.
हां,
जीवामृतमध्ये मग जीवामृत स्लरी करायची आणि त्याच्यात आपले जे जीवाणू असतात, मरीसाठी सुडो, बॅसिलस असे वापरतात त्याच्यात.
कोणते कोणते जेवण टाकता? हां, बरं. म्हणजे phosphate solubilising, nitrogen solubilising, potash solubilising, pseudo Paecilomyces असेच टाकता ना, ट्रायकोडर्मा?
आणि मग त्याच्यासाठी हां. हो हो. ट्रायकोडर्मा, स्पेशलोमायसिस हे वेगळ्या याच्यात आणि KMB PSB हे वेगळ्या ड्रममध्ये.
हां, बरं बरं.
एकदा हे सोडायचं, एकदा ते सोडायचं.
म्हणजे तो जमिनीमधून आपटेक वाढवण्यासाठी करता का?
हो हो.
म्हणजे दिलेलं खत आहे ते फिक्स न होता ते मुळे ओढतात ते, त्यासाठी तुम्ही ते का जैविकचा ह्या स्लरी किती पद्धतीच्या येतात?
हम्म. मुळ्या ओढतात. हो हो.
तुम्ही किती किती दिवसाला देता ह्या?
स्लरी जवळपास 8 दिवसाला स्लरी चालू असते.
8 दिवसाला स्लरी चालू आहे.
हम्म.
बरं, मग ह्याच्यात काही निमेटोडचा प्रॉब्लेम आहे का तुमच्याकडे?
निमॅटोड आहे तरी बी निमॅटोड.
मग त्याला स्पेशलोमायसिस सोडत असताना स्लरीमधून
हो हो, तेच ना मग जीवामृत तयार करून त्या जीवामृतमध्येच कालून मिक्स करून पेसलोमायसिस सोडतो.
स्पेस सोडताय तुम्ही, तरी म्हणजे एवढी झाडं दिसत नाहीत मला निमेटोडची, पण म्हणजे प्रॉब्लेम आहे तरी.
हो. हम्म. हा आहे.
हां,
आहे, पण असं व्यवस्थित ट्रीटमेंट केल्यानंतर प्रॉब्लेम थोडे.
केमिकलचे फर्टिलायझर्स आणि शेणखत याचं काय आहे का मॅनेजमेंट तुमच्याकडे?
हम्म. शेणखत थोडं नाही वापरे, पण वापरलं थोडं त्या हिशोब असं तेल्या किंवा मर शेणखत आता अशी पूर्ण विघटित झालेली नाही भेटत ना.
बरं, मग त्याला डेपो लावला तर चालतात ना का?
तर त्याच्यामुळं हा ते प्रक्रिया करून चांगले चालतं पण मग.
मग शेणखत आणि मळीचा आणि त्याच्यामध्ये हे तुमचे जे उपयुक्त जीवाणू बुरशी आहेत त्यात जर सोडले तुम्ही 2-3 महिने जर थांबलं तर चांगलं खत तयार होतं ते पण.
हो, ते होतच, पण मग आम्ही असं जीवामृत स्लरी मार्फत परत कोरफडीच्या स्लरी मार्फत जातं, त्याच्यामुळे मग तेवढे.
पण तरी पण मर्यादा येतच ना. जात स्लरीमध्ये जरी जात असलं, तुमच्या जरी जमिनीमध्ये उपयुक्त बुरशी आहेत, जीवाणू आहेत, त्यांना खाद्य लागतं ना हे सेंद्रिय.
हम्म. हा, सेंद्रिय खाद्य तर, याच्या.
तुम्ही पहा आणखी तुम्ही जर डेपो लावला चांगला शेणखताचा आणि मळी मिक्स करून घेतली ना अर्धी अर्धी, आणि त्याचा डेपो लावला, 1-2 महिने थांबले, त्यात ह्या बेनिफिशियल बॅक्टेरिया जीवाणू सोडले ना तर उत्तम दर्जाचं खत तयार होतं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म. हो हो.
कुठलं त्यात हुमणी राहत नाही, काय नाही.
हम्म.
आणि ते जर सोडलं तर तुम्हाला आणखी आपटेक वाढेल, कारण जमिनीत जर सेंद्रिय कर्ब असेल तरच तो आपटेक वाढेल, नसतं कसं वाढेल?
हो हो, बरोबर आहे ना. आणि ते निमुळे पेंड याच्यासारखे बाकी खतं वापरतो मग डोसमधून.
वापरता, परंतु काही बागाला कोणत्या आता मला इथं तुमच्याकडे पूर्ण तण दिसत आहेत हे, मग ह्याच्यातलं तुम्ही तण ह्याच्यावर काय तणनाशक किंवा काय ब्रश कटर काय उपयोग काय खुरपणी,
हां. हो हो. नाही, तणनाशक वापरत नाही, ब्रश कटरच वापरतो. असं इतकी झाले का?
आणि याच्यामध्ये मेहनत आहे का यातली?
नाही, आत आत मेहनतच करत नाही. फक्त बाग उतरल्यानंतर एक चकोरे हे ना साफ करून घेतो, रोटा आणतो.
हे सगळं म्हणजे आता हे तण तुम्ही तणनाशक वापर नाही, फक्त ब्रश कटरचा वापर आहे, मधली मेहनत नाही.
नाही, फक्त ब्रश कटर. मी म्हणजे रोटा आणतो एकदा फक्त.
रोटा म्हणजे हां, मग त्याच्यापेक्षा तुमचा एक मल्चर मिळतो रोटासारखाच.
हां हां, छोटा रोटा एकदा आणून घेतो. हम्म, हम्म,
तर रोटाने काय होतं की तुमची जमीनचा खालचा स्तर कडक होतो.
हम्म.
मल्चर असं मशीन आहे की तुमचं ही जी आहे ना, हे फक्त भुकटी करत आहे आणि ह्याचं सेंद्रिय आच्छादन तयार करत आहे.
हो. नाही, बेडवर तर काहीच करत नाही ते बेडवर जे
पण इथं सुद्धा तुम्ही जर रोटाच्या ऐवजी जर मल्चर रोटासारखंच असतं,
हा तो वापरवला. हा रोटा आणायचा फक्त एका त्याचा उद्देश फक्त हाच एका जमीन व्यवस्थित व्हावी.
पण काय नाही काय होतं त्यामध्ये तरी परंतु काय होतं ते जमीन कडक होते. आणि दुसरा गोष्ट अशी आहे की तुमचा सेंद्रिय कर्ब जो आहे तो मातीपेक्षा हलका असतो.
हम्म,
तर रोटा केल्यानंतर काय होतो, तो वरच्या थराला येतो तो.
हम्म, बरोबर. हम्म, हम्म,
मग जास्त पाऊस असेल तर तो वाहून जातो, जास्त कडक ऊन असेल तर त्याचं विघटन होऊन तो हवेमध्ये जातो.
हम्म.
त्यासाठी तुमचा जमिनीतला सेंद्रिय कर्ब जर तुम्हाला टिकून ठेवायचा असेल तर त्याच्यावर कुठलं ना कुठलं मल्चिंग, त्यामध्ये काय प्लास्टिकचंच नाही, तुम्ही या गवताचं सुद्धा मल्चिंग करून तुमचा सेंद्रिय कर्ब झाकून ठेवू शकता.
हो. हम्म, हम्म. हो.
आणि जिथं मशागत होत नाही तिथं तो उत्तम रीतीने राहतो.
हम्म. हा गवताच्या प्रॉब्लेमसाठी आम्ही 2 वर्ष ऊसाचं पाचट असतं का त्याचं आच्छादन केलेलं आहे.
हा चालतं ते. पण
पण हम्म,
कुठलीही जमीन तुमची आच्छादन करून ठेवली, गवताने करा, सेंद्रिय पाचरटाने करा, काय करा, तुमचा सेंद्रिय कर्ब वाढणार. आणि एकदा सेंद्रिय कर्ब वाढला की तुमची जमीन भुसभुशीत होणार, हवा खेळती राहणार.
हो.
हवा खेळती राहिली की मुळं अन्न पाणी शोषणार.
हम्म,
जास्त पाऊस झाला मग जे भुसभुशीतपणा असला म्हणजे हवा खेळती असल्यामुळे पाणी लवकर मुरतं खाली, पाणी धरून ठेवत नाही.
हो.
आणि कमीच पाऊस असेल तर सेंद्रिय कर्ब जास्त असेल तर तो पाणी धरून पण ठेवते.
आता गवता जवळपास आता कमी गवत आहे, पण गवत असं वाटतं ते गवताच त्याला सेंद्रिय कर्ब भेटतो इतका गवत आम्ही हो.
गवताचा होत सेंद्रिय कर्ब होतच नाही त्याचा, ते कुजतं ना ते जागेवर. तुम्ही ज्यावेळेस मल्चिंग करता ब्रश कटरने हे करून, त्यावेळेस ते कुजतंच ना हळूहळू, त्यामुळे तो पण फायदा होतो.
हम्म, हम्म. पुसतच ना. हा.
जास्तीत जास्त तुम्ही मशागत न करता तसंच जर तुम्ही हे केलं ना, तुम्हाला आणखी फायदा जास्त होईल.
हो.
आणखी तुमचे भाऊ कोण आहे त्याला बोला ना इकडं,
या ना, या ना.
या या.
तर
तुमच्या नावाने किती झाडं?
2000.
2000. तुमच्या नावाने ते मार्केटिंग कुठं करता?
1700. मार्केटिंग कधी मार्केटला जातो, पण जागेवर जर व्यवस्थित रेट दिला व्यापाऱ्यांना तर व्यापाऱ्याला पण देतो.
हां, मग आता व्यापाऱ्याला दिला का?
आता हा जो खाल्ल्या प्लॉट आहे तो व्यापाऱ्याला दिलेला आहे, त्याचीच
व्यापाऱ्याला दिला.
आणि आता हा
हार्वेस्टिंग इथं चालू आहे आपली.
नाही, याच्या अजून घारे म्हणजे सौदा नाही झाला ना, आता मागते जागेवर.
हां हां
बघू, 135 रुपये मागू लागले.
बरं, मग
हम्म.
नाही जमला सौदा तर नाही, जागेवरच पुरतं व्यापाऱ्याला.
व्यापाऱ्याला परवडतं का मार्केटला परवडतं जवळ?
कसं काय?
कारण रेट जास्त मिळतं मार्केटला, भाडं पण वाढतं, पुन्हा आडत ते बरंचसं थोडं खर्च वाढतो.
हां हां हां.
एक जवळपास एक गाडी मागे 20,000 रुपये खर्च वाढतो त्याचा.
खर्च वाढतो.
हो.
बर.
आणि इथं जागेवरती कसं समजा सगळं टोटल वजन जागेवर होतं
मार्केट
हां.
आणि पैसे पण जागेवर येते.
मार्केटला जायचं रिस्क घेतल्यापेक्षा इथं म्हणजे तिथं जवळपास 15 दिवस जाईन हा माल मार्केटला नेईपर्यंत, पण ते तितका वेळ थांबणार नाही त्याच्या.
बर.
सुरुवातीला अगोदर आम्ही 5-6 वर्ष मार्केटच केलं ना, थोडा मोठा मोठा माल काढीत जायचो, 300-400 प्लस असा.
हां. हां.
मग तो 1000 का परत डबल, परत असं करत करत मग ते महिना 2 महिने.
थोडं थोडं न्यावं लागायचं.
हा, मग थोडं पण मग त्याने काय व्हायचं, टनेज वाढायचं. म्हणजे हां, त्यावेळेस झाडं छोटे होते, टनेज वाढायचे ना, कारण आता आपण 300 हां, लहान फळं मोठे होत जायचं असं.
टनेज वाढायचं. हां. लहान मोठे व्हायचे ते. बरं बरं.
एक शेंड्याचे हा हा काढल्यानंतर याला ताकद भेटते ना,
मग त्याच्या मार्केटला कलं.
हां हां.
मग हे पण त्या साईजचे होते.
आणि आता याचं पण मार्केट करायची इच्छा होती, पण आता गुजरात चालू व्हायचा एक हे येऊ राहिलं समजा मॅसेज.
सीझन. हां
हां, म्हणजे गुजरातचा जर माल आला तर आपले रेट कमी होतील, त्याच्यामुळं मग आता जागेवर देऊ, एक खट्टे विकलेलं पुरतं असं.
हां. तुम्हाला एक खट्टा विकलेलं परवडत आहे.
आणि थंडीत पुन्हा काय आहे, आता साईज वाढली का क्रॅक व्हायची भीती वाटते असं त्याच्या.
हां. क्रॅकिंग होऊ शकते, कारण टेम्परेचर अप डाऊन झालेलं आहे, तर थंडी वाढली की ते क्रॅकिंग सुरू होते.
हम्म, हम्म, हम्म,
तर मला कौतुक वाटतं की तुम्ही एवढी डीप सॉईल आहे, ब्लॅक कॉटन सॉईल, 70, 80, 90 फुटापर्यंत सॉईल यामध्ये आहे, त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही सक्सेसफुल करताय.
हम्म,
आणि काय होतं की बऱ्याचदा पाणी जर साठून राहिलं, पाणी जर निघत असेल तर तेल येण्याचं प्रमाण वाढतं. तर तुम्ही इथं मग ड्रेनेजचा प्रॉब्लेम येत नाही का तुम्हाला? ड्रेनेजचा, पाणी बाहेर पडण्याचा?
हम्म. पाणी निघतं बाहेर,
पाणी निघून जात असं असं.
उतार आहे का त्याला?
पाण्याचं नाही.
उतार आहे हा, तितका उतार आहे, लय तीव्र नाही, पण पाणी थांबत नाही.
हो, उतारे उतारे. आणि पण बेड पण हाईटचे आहे आणि याने काय होतं, पाणी लगेच खाली नदी आहे.
हां. म्हणजे ब्लॅक वॉटर सॉईलवाल्यांनी बेड केलीच पाहिजेत
हो, बेड आवश्यक आहे.
हो, बेड केलेच पाहिजे, बेड आवश्यक.
आणि पाणी बाहेर पडण्याची सुविधा, उतार पाहिजेच त्याला, नसता तुमची रोगराई आली.
उतार पाहिजेच पाहिजेच पाहिजे, 100% पाहिजे, 100%.
हो,
पाणी पाणी सेटिंग मुरगबारात काय आहे साहेब, सगळ्यात महत्त्वाचं सेटिंगची अडचण आहे.
मग हां हां
मग त्यामुळं काय आता आम्ही काय करू लागलो 2-3 वर्षांनी, पहिले आम्ही जूनमध्ये बाग धरायचो, आता थोडं 20 मेच्या 20 ते 25 मेला पाणी देतो आम्ही पहिलं, म्हणजे मग ते सेटिंग होऊ लागले 2-3 वर्षांनी,
हां. बर. हां.
जुलैच्या अगोदर सेटिंग झाली ना मग शेप.
सेटिंग झाली पाहिजे. नंतर आता ह्या वर्षी काय आलं, ह्या वर्षी सेटिंग थोडी त्या मानानं आमच्या हिशोबाने कमी, कारण ते थोडी बुरबुर बुरबुर 15-20 दिवस सारखी पडत होती ना, त्यामुळं फ्लॉरिंग स्टेजला ते सगळं ड्रॉप झालं होतं.
कमी आहे. हां. बरं बरं बरं.
मग त्याच्यामुळं मग ते नाही तर आणखीन समजा एक 10 किलोपर्यंत तरी झाड टनेजमध्ये वाढलं असतं.
म्हणजे सेटिंग कधी काय व्हायला पाहिजे तुमची?
आमचं खरं म्हणजे ते 15-20 म्हणजे 20 जूनमध्ये सेटिंग व्हायला पाहिजे कंप्लीट.
व्हायला पाहिजे.
हो, व्हायला पाहिजे. मग आम्ही आता ह्या वर्षीच विचार केला की थोडं एक बाग लवकर करू, म्हणजे 1 मेच्या आसपास आणि एक 1 जूनच्या आसपास असं, म्हणजे मार्केटिंगला पण सोपं होतं असं.
हां. बर बरं बरं. म्हणजे थोडं अंतर ठेवलं दोन्हीमध्ये.
हो हो.
बरं बरं
मागच्या वर्षी हाच 53-54 किलो ॲव्हरेज निघलं पर प्लॅन. आता ह्या वर्षी 45 किलोपर्यंत, 45 46 निघाल, म्हणजे 10 किलो ना कमी मागच्या वेळेस.
बरं बरं. चांगलं, म्हणजे ॲव्हरेज पण चांगलं आहे तुमचं.
चांगला ॲव्हरेज आहे.
आणि 12 वर्षाची बाग आणि तेवढं एवढं मेंटेनन्स चांगलं केलं म्हणजे इथं मर सुद्धा तुमची कमी दिसते, तेरा तर अजिबात नाही.
नाही, तेलकट नाही.
या बागेला थोडं तांत्रिक मार्गदर्शन जे आहे तर ते गावटे, शिवाजी गावटे हे करतात. तर तुम्ही यांना काय थोडं टेक्निकल मार्गदर्शन करताय, तर डाळिंब बागायतदारांनी विशेषतः ज्यांची भारी जमीन आहे त्यांनी काय काळजी घेतली पाहिजे?
सगळ्यात महत्त्वाचं डाळिंब बागेसाठी, कारण की निमॅटोड वाढतो आणि तेल्या वाढतो.
मोठ्या
पाण्याचं नियोजन हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
हां
जर पाण्याचं नियोजन योग्य झालं नाही तर तेलाही वाढतो आणि निमॅटोडही वाढतो.
हां.
जर म्हणजे पाण्याचं वापसा कंडिशनवर पाणी देणे हे सगळ्यात महत्त्वाचं नियोजन आहे.
मग नियोजन म्हणजे काय? जास्त पाऊस द्यायचं, जास्त पाणी द्यायचं नाही.
जास्त हां पाणी द्यायचं नाही.
हां
आणि हे जे खतसुद्धा पाऊस पडल्यानंतर इथं ड्रिपने खतसुद्धा देत नाहीत, नळीवर टाकलं जातं, जेणेकरून ड्रिपने पाणी दिल्यानंतर ते पाणी जास्त होऊ नये हे हिशोबाने पाण्याची ही तितकीच काळजी घेतली जाते.
हां. बरं. विरघळ. हां. बरं. याला किती 2 लिटर का एक आहे?
दोन
दोन
दोन दोन
2 लिटर.
दोन दोन इनलाईन दोन.
लाईनचे दोन.
इन लाईनचे दोन लाईन आहे.
हां, म्हणजे यामध्ये विरघळणारे खतं पण टाकत असतील नाही?
हो, वॉटर सोल्युबल जर पाऊस झाला आणि
हो, देतो ना, देतो वॉटर सर्व.
हां हां.
खत देण्याची आवश्यकता आहे तर त्यावेळेस हे ड्रीपवर टाकलं जातं डायरेक्ट लाईनवर.
लाईनवर
नाही, ते जास्त ज्यावेळेस पाणी समजा पाऊस सारखा पाऊस
हां, ड्रीपने दिलं.
सर.
पडतोय आणि मग आता आपण इनलाईन खत सोडलं की ते लगेच खाली येऊ शकतं इकडे नाली.
हां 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 हां.
मग तशा वेळेस एखाद्या वेळेस आम्ही समजा ते वरून टाकावं लागतं.
वरून टाकून देता थोडं थोडं.
कारण हां, पण मग ते हां, कारण ते केन हे निघते समजा 052 टाकायचं किंवा 60-20 टाकायचं, तर मग ते अशा टायमाला टाकतो.
बरं. हां
आणि मरग बारामध्ये फवारणीची पण खूप काळजी घ्यावी लागते.
हां.
वातावरणात जर बदल झाली तर तिसऱ्या दिवशी फवारण्या सतत कराव्या लागत्या.
बर.
आणि जर स्प्रेला नळीनी न वढून नाही केल्या गेली तर हे डस्टिंग करतात.
हां हां. डस्टिंग पण करतात.
डस्टिंग हे
हो.
हो.
हो, डस्टिंग
बर
जस्ट.
सल्फर M45 खाली केलं जातं,
बर.
कॉपर
कॉपर आणि M45 वरती सिलिकॉन M45
हां
सोडू.
सोडो, ह्या तिन्हीचं कॉम्बिनेशन करून वर झाडावरती डस्टिंग ब्लोअरनी डस्टिंग केले जाते.
हां. म्हणजे पावसाळ्यामध्येच तुमची, पावसाळ्यापूर्वीच तुमची सेटिंग जवळ झाले असल्यामुळे, फुलं आल्यामुळं तुमचा पूर्ण सीझन त्या पावसाळ्यामध्ये जातो, तर त्याच्यामध्ये तुम्हाला तो मेंटेन करायचा आहे तुम्हाला,
हो, पूर्ण.
हो.
हो, आज जर ह्या बागेचा जर आज विचार केला सर, इथं तुम्हाला प्लेग ज्याला डांबऱ्या म्हणतात तो दिसणार नाही, याच्यामध्ये तेल्या नाही आणि सर्कस पोराही नाही.
असंच ना? हां. हं, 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 हं,
इतक्या पावसाळ्यामध्ये असून सुद्धा इतकं नियोजन केलेलं आहे की नंबर ऑफ स्प्रे जवळपास 60 ते 70 फवारणी याला झालेल्या आहेत.
हं,
आणि जो शेतकरी अशी काळजी घेतो तोच माल असा काढू शकतो.
हं. बरं. मग फवारण्या जास्त झाल्यामुळे खर्च पण वाढत असेल ना?
हो, वाढतो ना.
हो, खर्च वाढतो साहजिक आहे, पण रेट चांगले भेटतात.
हां हां हां
जर आपण इतका माल घेतला आणि बुरश्या वाढलेल्या आहे झाडावरती फळावरती तर तो चांगल्या भाव विकला जात नाही, त्याच्यामध्ये आपलं जास्त नुकसान होतं.
हां हां हां. बरोबर. म्हणजे क्वालिटी राहत नाही म्हणजे त्याची.
जो आज 135 रुपये माल मागतायत तर तो माल 60-70 रुपयाला मागतील.
हं.
60-65 फवारण्यात बुरशीनाशकच असतं असं नाही. व पाऊस जास्त आल्यानंतर काय होतं, खालून खत आपटेक नाही होत, तर वरून काही खताच्या फवारण्या मारल्या जाते, मायक्रोन्युट्रिएंट मारले जातं, सेकंडरीचं कॅल्शियम बोरॉन वरून मारलं म्हणजे ते झाडापर्यंत फळापर्यंत पोचतं.
हां हां हां. बरं. अच्छा, सगळं मिळून 60-70.
हा.
अन्नद्रव्य तसंच बुरशीनाशक, कीटकनाशक अशा वेगवेगळ्या फवारण्या केल्या जातात.
हां हां.
अशा सगळ्या मिळून हे इतक्या फवारण्या होतात.
गेल्या वर्षी एकरी हिशोब सांगा मला, किती पैसे झाले आणि यावर्षी किती होतील?
हां, मागच्या वर्षी एकच प्लॉट धरलेला होता आणि एक प्लॉट.
हां. किती एकरी सांगा ना मला हिशोब.
हां, एकरी त्याचे 40 लाख रुपये झाले होते 3 एकरमध्ये.
3 एकरमध्ये?
3 एकरमध्ये 40 लाख रुपये झाले होते.
हां.
कारण रेट मागच्या वर्षी जास्त होते, पण काय झालं, 125 रुपयांनी दिला आणि नंतर भाव पडल्यामुळे मग काही 100 रुपयांनी दिला.
हां. बर.
हां, 40-42 लाख रुपये झाले होते आणि साधारण 7 लाख रुपयापर्यंतच खर्च होता.
हां. बर, आणि आता या वर्षीचं काय गणित आहे?
ह्यावर्षी खर्च तेवढाच आहे.
हां.
उत्पन्नात थोडे एक 2-3 लाख रुपये कमी झाले रेटमुळं.
रेटमुळं 3 एकरामध्ये 40-42 झाले गेल्या वर्षी, यावर्षी किती होईल?
हो, म्हणजे हो समजा. हां, तरी मला वाटतं 34-35पर्यंत होते समजा, 35 लाखपर्यंत.
आणि 7 लाख रुपये एकरी खर्च?
खर्च एकरी नाही, 3 एकरमध्ये खर्च तो.
हां. 3 एकरमध्ये 3 एकरचा खर्च येतो.
हो हो, 3 एकरचा खर्च.
हा, तुमचं सांगा गणित कसं होतं गेल्या वर्षीचं?
माझं गणित हे 3.25 एकरमध्ये बाग आहे.
हां.
जवळपास 61 टन माल निघाला होता आणि पैशामध्ये रेट कमी होते तर 52,80,000 झाले.
आणि पैशामध्ये? बरं. हां.
आता ह्या वर्षी जवळपास माल थोडा कमी मागच्या वर्षीपेक्षा, तरी एक जरी कमी रेटमध्ये गेला तर हा 135 रुपयाच्या प्लस जाणे, 151पर्यंत जाण्याची शक्यता आहे.
हां. हां.
135नं मागितलाच तर माल कमी असून बिन तितके पैसे होतील, 50-52 लाख होतील असं.
हां. किती? 50-52 लाख होतील.
50 लाखापर्यंत 100.
आणि तुमच्या भावाला, सख्या भावाला?
त्यांच्या कमी रेटनं गेला तर ते 1000 झाडे थोडी रोपडे आहे ना ते.
ओके ओके, लहान वय कमी.
ते हां हां वय कमी आहे तर जवळपास ते 25 टनापर्यंत निघला त्याचा माल,
लहान झाड आहे.
25 टनापर्यंत.
तरी पण 22 एक लाख, 21-22 लाख रुपये.
22 लाख म्हणजे तुमच्या निम्म्यानेच येते.